11th admission 2025ची पहिली कॅप फेरी 26 तारखेला प्रकाशित होणार होती, म्हणजे 26 जून 2025, म्हणजेच काल प्रकाशित होणार होती सायंकाळी 5 वाजेपर्यंत. पण सायंकाळचे 5 झाले, 6 झाले, 7 झाले, 12 वाजून गेले, पण अजूनही कॅप फेरीची लिस्ट प्रकाशित झाली नाही. तर आज आपण पाहणार आहोत की ह्याची तारीख बदलली की काय झालं नेमकं, कशामुळे असं होत आहे. तर मित्रांनो, आपण वेबसाईटवर आलेलो आहोत, FYJC वर आलेले आहोत. तर इथं आपल्याला एक अनाउन्समेंट आहे की आपण खाली जाऊ आणि आपल्याला इथं नोटिफिकेशन्समध्ये एक अनाउन्समेंट आहे बघा. पहिल्या फेरीची कॅप यादी 30 जून 2025 रोजी प्रकाशित केली जाईल आणि प्रवेश प्रक्रिया 1 जुलै 2025 पासून सुरू होऊन 7 जुलै 2025 पर्यंत चालेल. म्हणजेच की पहिल्या फेरीची कॅप यादी आपल्याला 30 जून 2025ला मिळेल आणि आपल्याला आपलं कॉलेज मिळेल आणि 1 जुलैपासून आपण प्रोसीड टू ॲडमिशन करू शकाल. म्हणजे की आपण ॲडमिशनची प्रोसेस जी आहे 1 जुलैपासून सुरू होईल आपली. आपण वेबसाईटवर जायचं आणि आपलं कॉलेज जे आहे त्या कॉलेजला प्रोसीड टू ॲडमिशन करून आपले जे कागदपत्रे आहेत ते डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजला जाऊन द्यायची आणि तिथून आपलं ॲडमिशन प्रोसेस होईल. तर आपली पहिली यादी जी आहे कॉलेजची, कॉलेज जाहीर यादी ती आहे, ती आपल्याला 30 जून रोजी मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या जे कॅप फेरीची यादी येणार होती तिची आपण वेबसाईटने जे आहे ते FYJC ने जे आहे ते आपली तारीख बदललेली आहे. 26 तारीख होती तर आता 30 तारीख ठेवली आहे. तर आपल्याला यादी जी आहे ते आपल्याला 30 तारखेला मिळणार आहे. तर इतकंच आहे, दुसरं काय नाही. तर व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेशन पटली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ मिळतील. आपल्या मित्रांना शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो, मिळूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye, Tata.